नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका रॉयलबाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मंडळी, मथुर एक हजार एकचे नक्की शिंग कशासारखे दिसतात, नक्की समालोचक काय बोलले, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक जेव्हा मैदानामध्ये पब्लिकने पळतो, म्हणजेच शेवटच्या फाटीवरती पळतो, तेव्हा नक्की पब्लिकला समालोचक काय बोलतात मथुर पब्लिकने असल्यावर, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघा नक्की समालोचक अ, काय बोलले.
उठा बॅरिकेडच्या आतमध्ये बसलेले उठा. सात नंबर तासावला प्रेक्षक ऐका येत आहे का? कडाला मथुर पडणार आहे, मथुरला शिंग तलवारी काय.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं, बिनजोडचा बेतच भाषा मथुर एक हजार एक शिंग नक्की कशासारखे दिसतात, समालोचक काय बोललेच. म्हणजे तलवारीगत शिंग असणारा बिनजोडचा बादशाह बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला म्हणजेच मथुर एक हजार एक. नक्की पब्लिकने मथुर पळाला असला तर समालोचक काय बोलले तुम्ही ऐकलं. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.